नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आधुनिक शेती तंत्र या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय घेण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळामध्ये पार पडलेल्या बैठकीत सर्वसमावेशक पीक विमा योजनेत बदल करण्यात मान्यता देण्यात आली आहे. या नव्या निर्णयानुसार पीक कापणी प्रयोगांवर आधारित एक नवीन सुधारित पीक विमा योजना राबवण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचनांनुसार शेतकऱ्यांना आता त्यांचा हिस्सा हा स्वतः भरावा लागणार आहे. तर तो हिस्सा म्हणजेच की खरीप पिकांसाठी दोन टक्के, रब्बी पिकांसाठी दीड टक्के आणि नगदी पिकांसाठीचा पाच टक्केचा हिस्सा हा शेतकऱ्यांना स्वतः भरावा लागणार आहे. एक रुपयात संपूर्ण पीक विमा दिला जात होता, परंतु आता शेतकऱ्यांचा हा हिस्सा निश्चित करण्यात आला आहे. राज्यात सध्या सव्वीस जून दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप दोन हजार तेवीस ते रब्बी दोन हजार पंचवीस सव्वीस या हंगामासाठी लागू आहे. मात्र या योजनेच्या अंमलबजावणीत अनेक तक्रारी प्राप्त होत असल्याने हा महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे. ही सुधारित योजना राबवण्यासाठी नव्याने निविदा प्रक्रिया राबवण्यात येणार असून प्राप्त होणाऱ्या विमा हप्त्यांच्या दरानुसार राज्यस्तरीय पीक विमा समन्वय समितीच्या मान्यतेनंतर ही योजना अंमलात आणली जाणार आहे. याचसोबत प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अंतर्गत चालणारी हवामान आधारित फळपीक विमा योजना ही योजना देखील पूर्ववत स्वरूपामध्ये सुरू ठेवण्यासाठी मंजुरी मिळाली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याला पीक विम्याचा लाभ मिळाला आहे का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसह.